आधुनिक समाजात हे घडत आहे की बहुतेकांना झोप येत नाहीये. एकतर त्यांना गोळी किंवा दारू घ्यावी लागते, नाहीतर त्यांना झोप येत नाही. खूप साऱ्या लोकांनी स्वतःला या स्थितीत आणलंय फक्त यामुळे की घाई. घाई हा परिणाम आहे नेहमी कोणापेक्षा तरी चांगलं व्हायचा. तर आध्यात्मिक प्रक्रियेचा एक मुख्य पैलू हा आहे की तुम्ही कोणाशीही स्पर्धा करत नाही आहात. आता तुम्ही डोळे बंद करून बसू शकता, काही अडचण नाही. नाहीतर तुम्ही बसू शकत नाही. जेव्हा तुम्हाला दुसरा काय करतोय अशी चिंता सतावते तेव्हा तुम्ही इथं बसू शकत नाही, कुठंही बसू शकत नाही. अगदी सहज असणं हे तुम्हाला कधीच कळणार नाही. सहज असणं म्हणजे काय हे जर तुम्हाला माहीत नसेल तर आनंदी असणं म्हणजे काय हे जाणून घेण्याचा प्रश्नच येत नाही. मुक्त असणं म्हणजे काय याचा तर प्रश्नच नाही. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सहज होणं.